नमस्कार, आज आपण आलोय डफळापूर येथे सिद्धी मॉल डफळापूर भेट द्यायला. फर्निचर याचा आपण बनवलंय. साधारणतः आठ हजार प्लस आठ हजार स्क्वेअर फीटचा एरिया आहे. चला पाहूया. तर सिद्धी मॉल डफळापूर येथे आपण आलोय. इथे आपण मेटल पिलर रॅक दीड बाय दीड स्क्वेअर पाईपचे आणि ॲडजस्टेबल मेटल सेल्फ दिलेले आहेत. साधारणतः एक पाच पिलर गेल्यानंतर एक वुडन स्ट्रक्चर दिलेला आहे, ज्याला पाठीमागून आपण लाईट इफेक्ट सुद्धा दिलेला आहे. आणि करत असताना काउंटर जे आहेत याला पण समोरच्या साईडने वुडन स्ट्रक्चर, हे पूर्ण शीट मेटल आहे. आणि काउंटरला ग्लास टॉप साधारणतः चोवीस इंच वापरता येईल असा खालून डिस्प्ले पण होतो. यामध्ये साडेतीन फूट उंचीचे आणि सहा फुटाचे असे पार्ट यामध्ये दिलेले आहेत. काउंटरच्या आतमध्ये स्टोरेज पण बऱ्यापैकी इथं राहते मेटल सेल्फवरच. तर शीट मेटलमध्ये चेंजिंग रूम, शीट मेटलमध्ये डोअर, आतमध्ये बघायला गेलात तर साधारणतः साडेतीन फूट बाय साडेतीन प्रशस्त स्पेस, हँगर अडकवण्यासाठी वर ट्यूबलाईटसाठी एक मोठी ग्लास समोरून एक आकर्षक चेंजिंग रूम इथे बनवले शीट मेटल मधल्या. साधारणतः साडेचार फूट उंचीचे एंड युनिट आणि सेंटर रॅक या पद्धतीनं आपण इथे दिलेले आहेत. हा एक आकर्षक असा शर्टिंग शूटिंगसाठी डिस्प्ले आपण तयार केलेला आहे. तर बघायला गेलात तर साधारणतः हा टेपर राहतो, समोर एक आकर्षक रेलिंग इथं आपण दिलेला आहे. या पद्धतीनं फार आकर्षक वस्तू झाली. भांड्यांसाठी हा एक वॉल रॅक आपण हेवी ड्युटी बनवलेला आहे. इथं बऱ्यापैकी स्टोरेज यावर बसू शकतो. एंड युनिटला ही समोरून तीन बाय तीन जाळी आपण लावलेली आहे आणि यामध्ये ब्रॅकेट्स देऊन भांडी अडकवण्यासाठी सुद्धा इथं सोय केलेली आहे.
या ठिकाणी वधूवर दालन जसं असतं तसं इथं जेंट्ससाठी आणि लेडीजसाठी एक वेगळं वधूवर दालन तयार केलेलं आहे. तर त्यात एक आकर्षक शूज रॅक पण आपण इथं डेव्हलप केलेले आहेत. तर याला समोरून आकर्षक रेलिंग आणि एक आकर्षक डिझाईन याचं आपण बनवलं. या पद्धतीनं एक फ्रंटला आकर्षक डिझाईन करून बिलिंग काउंटर आपण बनवलेत. फ्रंटला ग्लास दिले, वुडन स्ट्रक्चर दिले. पॅकिंगसाठी या पद्धतीने एक प्लॅटफॉर्म आपण दिलाय.
G-Mech कडून आपल्याला सर्व फर्निचर एकदम वाजवी दरात आणि योग्य वेळेत मिळालेले आहे.